सह्याद्री डिजिटल, आवाज सामान्य जनतेचा.
माघी पौर्णिमेच्या निमित्तानं चाकण जवळील मेदनकर वाडी येथील श्री खंडोबा महाराजांचा उत्सव मोठ्या उत्साहात संपन्न झाला. श्री खंडोबा महाराजांच्या उत्सवानिमित्त परंपरेनुसार विविध धार्मिक व सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. उत्सवानिमित्त श्रींच्या मंदिरावर लक्षवेधी विद्युत रोषणाई, पुष्प सजावट करण्यात आली आहे. श्री खंडोबा महाराजांचा पुष्प सजावटीनं सजलेला वैभवी मानाचा गाडा पूजन भंडारा वाहत पूजा देखील उत्साहात झाली. यावेळी भाविकांनी दर्शनास गर्दी केली. रांगा लावून श्रींचं तसेच मानाचा गाडा दर्शन घेतलं. श्री खंडोबा महाराजांचे सेवेकरी म्हणून चऱ्होली, कुरुळे आणि चाकण या परिसरातून मानकरी येत असतात. राज्यातून भाविक नवसाचा देव पावतो म्हणून येत असतात. पहाटे 5 वाजल्यापासून ते संध्याकाळी श्री खंडोबा महाराजांची पूजा व देवाची पदे रथसप्तमी दिनाच्या निमित्तानं गायण्यात आली. श्री खंडोबा महाराजांचा मुख्य उत्सव माघ पौर्णिमा दिनी साजरा झाला. यानिमित्त पहाटे 4 ते 6 श्रींची महापूजा, दुपारी महाआरती, त्यानंतर बैलगाड्यांची मिरवणूक, सायंकाळी 5च्या सुमारास 12 गाड्यांच्या परंपरेनं येळकोट येळकोट जय मल्हारच्या गजरात उत्सव साजरा झाला.